shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून मुंबईमध्ये आम्ही काम करतो आहोत आणि तेव्हाही या मुंबईमध्ये सर्व बांधव राज्याचे राहत होते. मग हिंदी भाषिक असतील, गुजराती असतील, हा मारवाडी असतील, जैन असतील, सिंधी असतील, पारशी असतील, सगळे राहत आहेत ना. पण आम्ही अन्य भाषिकांना अशा प्रकारच्या धमक्या दिल्या नाहीत. मुंबईवर पहिला हक्क मराठी माणसाचा राहील आणि मग आम्ही तुमच्या तुम्ही आमच्याबरोबर आमच्याशी जुळवून घ्या, सांभाळून घ्या, सामावून घ्या, ही आमची भूमिका राहिली कायम. आज लोढा म्हणत असतील कोणी अन्य बिल्डर, आज मुंबई ज्या पद्धतीनं बिल्डरांच्या घशात घातली जाते त्याची त्या पैशातून आलेली ही मस्ती आहे. ते पण एक लक्षात ठेवा, विधानसभेत तुम्ही गैरमार्गाने आमचा पराभव केला असला तरी मराठी माणसाचं लढण्याचं बळ तुम्ही नष्ट करू शकत नाही. सत्ता नसतानाही आम्ही मुंबई आणि महाराष्ट्रासाठी लढलो आणि यापुढे लढत राहू आणि महाराष्ट्राच्या दुश्मनांना धडा शिकवू.